नमस्कार मंडळी, नगरी ठसका या चॅनलमध्ये मी रानू तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासोबत एक चटपटीत अशी रेसिपी शेअर करणार आहे. याआधीसुद्धा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघितली असेल, पण मी ज्या पद्धतीने ही रेसिपी केली आहे त्या पद्धतीने जर का तुम्ही ट्राय करून बघितलीत तर संध्याकाळची चहाची वेळ तुमची नक्कीच स्पेशल होऊ शकते. चला तर वेळ वाया न घालवता आज आपण हिरव्या मिरचीची भजी तयार करणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथे मी तळणीच्या ज्या मिरच्या असतात त्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या मी धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, या मिरच्याचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मधून अशा पद्धतीने आपल्याला एक कट देऊन घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे याच्या आतमधल्या बिया काढायची अजिबात गरज नाही, फक्त मधून कट देऊन घ्यायचा. सगळ्या मिरच्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत. आता या मिरच्या आपल्याला एक 50% फ्राय करायचं आहे. तर याचं कारण हे आहे की बऱ्याचदा काय होतं, आपण बेसन पिठाचं कोटिंग करून जेव्हा ह्या मिरच्या तळतो त्यावेळेस वरचं कोटिंग व्यवस्थित तळलं जातं आणि आतमधली मिरची मात्र कच्ची राहते आणि खाताना ती दाताखाली येते. त्यामुळे काय करायचं आहे, आपल्याला एक साधारण 50% एक थोडीशी सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ही मिरची फ्राय करून घ्यायची आहे. तर काय करायचं आहे, तवा गरम करून त्याच्यामध्ये या मिरच्या घालून घ्यायच्या. एक चमचाभर तेल घालायचं, फार तेल घालायची गरज नाही आहे. थोडंसं याच्यामध्ये मीठ घालायचं आणि छान असं या मिरच्या डाग पडेपर्यंत आपल्याला ह्या परतून घ्यायच्या आहेत. आता या मिरच्या सगळ्या मी काढून घेते आहे. आता आपण इकडे बॅटर तयार करून घेऊया. तर त्यासाठी काय करायचं आहे, एका बाउलमध्ये मी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची, लाल तिखट घालायचं. इथे अर्धा चमचा मी ओवा घेतलेला आहे, चुरगळून ओवासुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हे जे ड्राय इन्ग्रेडियंट आहेत ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झालं की मग याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. स्टार्टिंगला पाणी आपल्याला यामध्ये थोडं थोडं घालायचं आहे. एकदम जास्त पाणी घातलं की मग याच्या गुठळ्या तयार होतात आणि गुठळ्या मोडायला बराच वेळ जातो. त्यामुळे शक्यतो थोडं थोडं पाणी करून याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आपण जसं कांदा भजीसाठी बॅटर तयार करतो अगदी त्याप्रमाणे बॅटर तयार करून घ्यायचं. बारीक चिरलेली याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आणि व्यवस्थित हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं आहे, इथे मी कडकडीत तेलाचं एक चमचा याच्यामध्ये मोहन घालते आहे. याने काय होतं, हे भजी एकदम टम्म असे फुगले जातात. याच्यामध्ये सोडा घालायची अजिबात गरज पडत नाही. तर याच्यामध्ये मोहन घालून झालेलं आहे, व्यवस्थित सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, तर या मिरच्या आपल्याला या बेसन पिठामध्ये व्यवस्थित डिप करून घ्यायचं आहे. इकडे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. या तेलामध्ये या मिरच्या सोडून घ्यायच्या आहेत आणि आलटीपलटी करून आपल्याला छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत या मिरच्या फ्राय करून घ्यायच्या आहे. एकदम इझी रेसिपी आहे. आपण ह्या मिरच्या आधी स्टार्टिंगला तव्यावरती थोड्याशा आपण फ्राय करून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या कच्च्या अजिबात राहत नाही. तर तुम्ही नक्की या पद्धतीने या मिरच्या ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने आता मी ही दुसरी बॅचसुद्धा फ्राय करून घेते.
खमंग कुरकुरीत अशी मिरचीची भजी आपली रेडी आहेत. गरम गरम चहासोबत सर्व करायचं. तुमच्या घरी जर का गेस्ट आले असतील तरीसुद्धा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुम्हीसुद्धा आपल्या फॅमिलीमध्ये ॲड व्हा. Thank you.